श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, सात सप्टेंबर रोजी नऊ तासाचा सुतक काळ, साडेतीन तासाचं चंद्रग्रहण लागणार आहे. त्यासाठी हे पाच कामं चुकूनही करू नका. विशेषतः गर्भवती महिलांनी या गोष्टीकडे विशेष काळजी घेणे गरजेचे आहे, कारण त्याचा परिणाम आपल्या बाळावर नकारात्मक होऊ शकतो. त्यासाठी सविस्तर माहिती मी सांगितली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चंद्रग्रहण सुतक काळ नऊ तासाचा असणार आहे. हा सुतक काळ अशुभ काळ म्हणून ओळखला जातो. या काळात अनेक कामे आहेत जी करण्यास सक्त मनाई केली जाते, अन्यथा त्याचा परिणाम नकारात्मक प्रभाव आपल्या घरावर पडू शकतो. ग्रहणाचा प्रभाव कमी करण्यासाठी काय केले पाहिजे, चला तर मग जाणून घेऊया. या वर्षीच्या भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ही तारीख खूप खास आहे. विशेष कारण या दिवशी वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण देखील होणार आहे. वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण सात सप्टेंबर रोजी होणार आहे. हे ग्रहण रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटाला सुरू होईल आणि सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटाला संपेल. हे ग्रहण भारतात दिसणार असल्याचं म्हटलं जातं, ज्यामुळे ग्रहणाचा परिणाम संपूर्ण देशात जाणवणार आहे. ग्रहणाचा काळ हा सुतक काळ म्हणून ओळखला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण एक अशुभ काळ आहे. सुतक काळ नऊ तासाचा असणार आहे. सुतक काळ हा ग्रहणाच्या नऊ तास आधी सुरू होतो. म्हणजे या ग्रहणाचा सुतक काळ दुपारी बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल. त्यामुळे या नऊ तासात ज्योतिषशास्त्रात ग्रहणाचे सुतक काळात अशी काही कामे आहेत जी करण्यास सक्त मनाई केली जाते. ती कोणती कामे आहेत, चला तर मग सविस्तरपणे जाणून घेऊया. काळ सुरू झाल्यानंतर कोणतीच पूजा करू नका. ग्रहणाच्या अगदी नऊ तास आधी सुतक काळ सुरू होतो, जो अशुभ आहे. म्हणून ग्रहणाच्या नऊ तास आधी कोणतेही काम करायचे नाही. आधी मंदिराचे दरवाजे बंद केले जाते आणि पूजा करण्यास सक्त मनाई केली जाते. आपल्या जर घरी मंदिराला दार असेल तर ते दार बंद करून मंदिरावर स्वच्छ कपडा झाकून ठेवावा. ग्रहणाची सावली जरी घरात दिसत नसली तरी त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या घरावरती होतो. त्यामुळे मंदिरात दरवाजा लावा आणि मंदिर हे कपड्याने झाकून टाका. तुम्हाला शक्य असल्यास देवाचे नामजप करू शकता. गर्भवती महिलांनी बाहेर जाऊ नका. ज्योतिषशास्त्रात ग्रहण लागल्यावर गर्भवती महिलांसाठी तर खूप अशुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या वेळी घराबाहेर पडू नये किंवा कोणतेही काम करू नये, अन्यथा त्याचा आपल्या गर्भातील बाळावर नकारात्मक परिणाम दिसून येतो. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष ठेवा आणि चुकूनही हे काम करू नका. भाज्या चिरू नका, कोणतेही पदार्थ तळू नका. असे म्हटले जाते, एका जागी बसून देवाचे नामस्मरण करणे कधीही चांगले आहे. अन्न शिजवणे आणि खाणे टाळा. ग्रहण काळात अन्न शिजवणे आणि खाणे टाळले पाहिजे. कारण त्या काळात शिजवलेले अन्न हे दूषित होते असं म्हटलं जातं. अशाच वेळी बनवलेले अन्न खाल्ल्याने पचनसंस्थेवर नकारात्मक परिणाम होतो. म्हणून ग्रहण सुरू होण्यापूर्वी अन्न शिजवून ते खावे किंवा ग्रहण संपल्यानंतर स्नान करून अन्न तुम्ही खाऊ शकता.
तुळशीचे पाने तोडू नका. त्यामुळे ग्रहण काळामध्ये तुळशीला अजिबात स्पर्श करू नका. मित्रांनो, अगदी सोपी माहिती आहे, नक्की या गोष्टी लक्षात ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.